पेन्शन धारकांचा विशालदादा पाटील यांना पाठिंबा. सांगली लोकसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांना ई पी एस पेन्शनधारकाने जाहीर पाठिंबा दिला. पाठिंबाचे पत्र माजी केंद्रीय राज्यमंत्री प्रतिकदादा पाटील यांना देण्यात आले. यावेळी कॉम्रेड गोपाल पाटील, दीपक कांबळे, तुकाराम पाटील, भानुदास यादव, आनंदा कांबळे, लक्ष्मण तोडकर, भाऊसाहेब यादव, आनंदराव नलवडे, अरुण साळुंके उपस्थित होते. सांगली लोकसभा मतदारसंघातील सर्व क्षेत्रातील ई पी एस पंच्याण्णव पेन्शनकरांची संख्या जवळजवळ पंचवीस ते तीस हजार पेन्शनर कुटुंब आहेत. देशपातळीवर आपल्या प्रलंबित पेन्शनवाढीसाठी अनेक प्रकारे धरणे, आंदोलन व गेल्या दहा ते बारा वर्ष प्रयत्न करीत आहेत. मात्र अद्याप या भाजप सरकारने एक रुपयाही वाढ केली नाही. त्याचप्रमाणे सांगलीचा विकास होण्याऐवजी भकास अवस्थेत आहे. कुठलीही सामाजिक, आर्थिक, राजकीय सुधारणा झालेली नाही. या सगळ्यांचा विचार करून सांगली लोकसभा मतदारसंघातील आठ तालुके, तालुकाध्यक्ष व कार्यकर्त्यांची ई पी एस पंच्याण्णव पेन्शनर कमिटी सांगलीच्या वतीने सांगली लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार विशालदादा पाटील यांना बिनशर्त जाहीर पाठिंबा देत असल्याचे पत्रात म्हटले आहे.